Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
DIGRAS तालुक्यातील सेवानगर फाटा येथे एका प्रार्थना स्थळासंदर्भात धार्मिक भावना दुखावल्याचं प्रकरण एकवीस सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आले. त्यामुळे बंजारा समाज बांधवात संतापाची लाट उसळली. या प्रकरणी DIGRAS पोलीस ठाण्यात अज्ञात माथेफिरू व्यक्तीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून संबंधित ठिकाणी शांततापूर्ण तणाव आहे. येत्या चोवीस तासात अज्ञात आरोपीला अटक करण्याची ग्वाही पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे. या प्रकरणी बंजारा समाजाचे महंत सुनील महाराज यांच्यासह प्रतिष्ठित नागरिकांनी शांततेचे आवाहन केले आहे.
आज सेवानगर तांडा ग्राम येथे, तालुका DIGRAS येथे एक सकाळी चार ते पाचच्या दरम्यान एक अप्रिय घटना घडली. जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांच्या मूर्तीची विटंब एका माते फिरूने विटंबना केली. या जागेला एक अनन्यसाधारण महत्व आहे. पावणे तीनशे वर्षापूर्वी जगद्गुरु संत सेवालाल महाराज जेव्हा रुईगडाला इथून तीन किलोमीटरवर आहे त्यांचं देहावसान झालं, ते शिव झाले, तेव्हा सर्व बंजारा समाजाचे बांधव, आमचे पूर्वज त्यांची अंत्यविधी रुई येथून पोहरादेवी येथे नेत असताना परमपूज्य संत सेवालाल महाराज यांची देहा खांदेपालट करण्याकरिता या पवित्र जागेवर जगद्गुरु सेवालाल महाराज यांचं देह ठेवण्यात आलं. ती पवित्र जागा ही आहे. आणि आज सकाळी आज सकाळी पाच वाजताच्या दरम्यान एका अज्ञात माते फिरूने बापू सेवालाल महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली. त्यांचं मी बंजारा समाजातर्फे, पोहरादेवी धर्मपीठ तर्फे तीव्र निषेध करतो. आमच्या ज्या भावना दुखवल्या त्याकरता सुद्धा मी त्यांचा निषेध करतो. परंतु मी आपल्या माध्यमातून समस्त समस्त बंजारा बांधवांना आव्हान करतो की आपण अहिंसेचे पुजारी आहोत. संत सेवालाल महाराज यांच्या विचारधारेवर चालणारे आपण बंजारा समाज आहे. बंजारा संत सेवालाल महाराज जे बोलले त्या काळी सेन साई व्हेस किडी मुंगेन साई व्हेस, म्हणजे प्राणी मात्रावर सुद्धा माते तुझा आशीर्वाद असू द्या, पशु पक्षावर सुद्धा आशीर्वाद असू द्या, त्या विचारधारेवर चालतो. म्हणून आपण कोणतेही कायदा हातात न घेता शांततेने माननीय पी I साहेब DIGRAS इथे बसलेले आहेत, त्यांनी अज्ञात इस्मावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि चोवीस तासाच्या आत संबंधित माते फिरूला ते अटक करणार आहे. म्हणून आपल्याला शांततेच्या मार्गानेच आपल्याला पुढे चालायचं आहे. परत मी या या अप्रिय घटनेचा निषेध करतो आणि सर्व आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजून समाजाला आव्हान करतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून खोट्या प्रचाराला बळी पडू नका, अफवाला बळी पडू नका. सत्य मी आपल्या समोर मांडत आहे. शांततेने हा प्रश्न आपण सोडवलेला आहे, म्हणून आपण सुद्धा शांततेनेच हे संदेश देऊया. जय सेवालाल.
आज सकाळी पहाटे संत सेवालाल महाराजांचं जे काही मंदिर आहे सेवा सेवानगर येथे, या ठिकाणी एक भ्याड कृत्य करण्यात आलेलं आहे. एका मातेपुरीने हा समाजामध्ये जी काही शांतता आहे ती शांतता भंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संत सेवालाल महाराज एवढे शक्तिशाली संत आहे, ज्यांनी पुरुषाचं स्त्री बनवलेलं आहे, ते संत त्या भ्याड व्यक्तीला सहजासहजी सोडणार नाही, त्यांचं ते पाहून घेणार आहे. मी बंजारा समाजाच्या सर्व तरुणांना आव्हान करतो की आपण कुठल्याही अनुचित पावलं उचलू नये आणि कायदा हातात घेऊ नये, कारण काही लोकांचं ते मनसुबाच आहे की आपण जे काही ज्या पद्धतीने आपण वाटचाल करत आहे त्या त्याला कुठेतरी गालबोट लागावं आणि महाराष्ट्रामध्ये शांतता व सुव्यवस्था भंग व्हावी आणि हा जो आपला विषय आहे अजेंड्यावर त्या विषयाला कुठेतरी दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न काही लोक करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण त्याला बळी पडू नये. विशेषतः तरुणांना मी विनंती करतो की आपण कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार करू नये आणि सोशल मीडियावर दुसऱ्या कोणत्याही समाजाबद्दल अनुचित प्रक अनुचित व्हिडिओ पोस्ट टाकू नये, कुठल्याही प्रकारचा अश्लील शब्द आपण वापरू नये आणि कोणत्याही समाजाला त्यांचं मान अपमान होईल अशा प्रकारचं कृत्य आपण करू नये, अशा प्रकारे मी सर्व संपूर्ण समाजाच्या तरुणांना विनंती करतो.
मी गोरसेना जिल्हाध्यक्ष किशोर पालत्या. आज जे सेवागड या फाट्यावर सेवालाल महाराजाच्या ज्या प्रतिमेचं जे विटंबना झालेलं आहे त्या विटंबनाचं आम्ही जाहीर निषेध करतो. अशा जे कृती करणारे बेश्रम आणि नालायक लोक आहे, हे कोणत्या जाती धर्माचे नसते, तर हे अवैधरित्या जन्माला आलेले असे काही प्राणी असतात. अशा लोकांना पोलीस प्रशासनाकडून चांगल्या प्रकारे चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कायदेशीर पोलीस प्रशासनाने करावी, अन्यथा आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन छेडू आणि होणाऱ्या परिणामास पोलीस प्रशासन किंवा बसलेले सरकारमध्ये सर्व लोक जबाबदार राहतील.
सेवालाल महाराज की जय.
त्या निंदनीय घटनेच्या अनुषंगानं DIGRAS पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्या अनुषंगानं आपली DIGRAS पोलीस स्टेशन अं, दारव्हा उपविभाग, त्याच्यासोबतच आपली एल सी बीची टीम आणि सायबरची टीम स्वतंत्रपणे कामाला लागलेली आहे. हे जे कोणाचं कृत्य असेल हे ज्याचं कोणाचं कृत्य असेल नक्कीच ते एका जाती धर्माच्या विरोधात नसून समस्त माणुसकीला काळीमा फासणार आहे. महाराज जे आहेत त्यांना कोणता एक जात किंवा एक धर्म समुदाय मानत नाही, तर ते अख्ख्या देशाचे आहेत, राष्ट्रपुरुष आहेत ते. तुमच्या आमच्या सगळ्या सर्वांसाठी ते वंदनीय आहेत आणि हे जे कोणी कृत्य केलं असेल त्याला शिक्षा पोहोचणं ही सगळ्यात महत्त्वाची आवश्यक गोष्ट आहे. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन आपले शंभर टक्के प्रयत्न करत आहे. लवकर त्यात काय जे आहे ते आरोपी निष्पन्न करायचा आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. तर माझं आपल्या सर्वांना जे आहे आता त्यांनी जे सांगितलं की हे काय कोणत्या एखाद्या जाती किंवा समुदायाचं कृत्य नसून त्या नालायक व्यक्तीचं कृत्य आहे, तर ती वैयक्तिक त्याच्या विरोधात आपला लढा आहे, तो लढा चालू झाला पाहिजे आणि तो कायदेशीर असला पाहिजे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण हे सर्व शांततेने सौहार्दाने हे प्रकरण हाताळावं. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. पोलीस प्रशासन नक्की तुमच्या सोबत आहे आणि ज्यांनी हे बेकायदेशीर कृत्य केलं आहे त्याच्यावर कायदेशीर करण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न सुरू आहेत, आपण ते प्रयत्न करत आहोत.
आज परमपूज्य सेवालाल महाराज यांचे मंदिरात जे कोणी समाजकंटक अज्ञात त्यांनी जो विटंबनेचा प्रकार केला, या सर्व समाजामध्ये त्याच्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. सर्वांना दुःख झालेलं आहे. सेवालाल महाराजांनी जगाला शांतता, प्रेम, सदाचार याचा संदेश दिला आणि सर्व समाज सेवालाल महाराजांच्या पोहरादी येत प्रत्येक वर्षी भक्तिभावाने येत असतात. तर अशा संत सेवालालाची विटंबना करणं हे चुकीचं आहे. पोलीस प्रशासन तुमच्या समाजाच्या आणि तुमच्या भावनाच्या सदैव पाठीशी आहे. आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि चोवीस तासात त्याच्या मुसक्या आवळू अशी आम्हाला खात्री आहे आणि तुम्हाला चोवीस तासाची शंभर टक्के आरोपी अटक करण्याचं वचन देतो आणि माझे दोन शब्द संपवितो.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.